नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर इयत्ता दहावीला असाल तर ही चर्चा खूप महत्त्वाची आहे. इयत्ता दहावीला असाल आणि दोन हजार पंचवीसची बोर्डाची परीक्षा जर तुम्ही देणार असाल तर ही व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ओके, तर चर्चा करूयात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती. पण महत्त्वाच्या मुद्द्यांवर येण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, इयत्ता दहावीला तुम्ही मराठी मीडियमला असाल, सेमी इंग्लिशला असाल, इंग्लिश मीडियमला असाल, गणिताच्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती बऱ्याचशा आहेत. सध्या मी यावर्षी बनवलेल्या गणित भाग मॅथमॅटिक पार्ट वनच्या आणि टूच्या काही व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ज्या सेमी इंग्लिशच्या मुलांसाठी सुद्धा उपयुक्त असतील आणि मराठी मीडियमच्या सुद्धा असतील, तर त्या तुम्ही दोन्ही बघून घ्या. बघा मित्रांनो, यावर्षीची परीक्षा खूप महत्त्वाची आहे, कारण काही बदल होण्याची पण शक्यता चिन्ह दिसत आहेत की इयत्ता दहावीची बोर्डाची जी परीक्षा आहे यावर्षी लवकर होण्याची पण शक्यता आहे. त्याच्यामुळे आपल्याला लवकर अभ्यासाला लागणं खूप गरजेचं आहे. काही शाळा लवकर सुरू झाल्या असतील किंवा काही विद्यार्थ्यांचे क्लासेस लवकर सुरू झालेले असतील आणि शाळा ज्या आहेत सध्या तरी आता जून महिन्यामध्ये सुरू होतील लवकरच, आता दोन तीन दिवसामध्ये, किंवा काही विद्यार्थ्यांच्या शाळा सुरू सुद्धा झालेल्या असतील. काही विद्यार्थी अभ्यासाला आत्तापासून लागलेले असतील आणि काही विद्यार्थी म्हणतील की बाबा आम्ही पेपर आल्यानंतर अभ्यासाला लागतो. पण यावर्षी एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची मित्रांनो, आपल्याला महत्त्वाची आहे जी, की या संपूर्ण वर्षभरामध्ये सातत्य, अभ्यासामध्ये सातत्य, कन्सिस्टन्सी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ती कन्सिस्टन्सी अभ्यासात का महत्त्वाची आहे ते सांगतो तुम्हाला. म्हणजे रोज अभ्यास करणं गरजेचं आहे, रोज थोडा थोडा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे, ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. कारण एक उदाहरण बघा, समजा एक दगड आहे, त्या दगडावरती जर आपण चार पाच टँकर भरून पाणी आणलं, भरपूर पाणी ओतलं एका दिवसामध्ये, चार पाच टँकर भरून किंवा मोठे मोठे ड्रम पाण्याचे ओतले, तर त्या दगडावरती काही फरक पडणार नाही, कारण खूप पाणी ओतलं तरी तो दगड जसा आहे तसाच्या तसाच राहणार. परंतु जर त्या दगडावरती दर दिवसाला म्हणजे दर प्रत्येक क्षणाला एक एक थेंब पाण्याचा पडत राहिला, संपूर्ण वर्षभर पाण्याचा एक एक थेंब पडत राहिला, तर त्या दगडाला थोडासा छोटासा तरी एक त्या त्याच्यावरती एक खूण आपल्याला दिसेल किंवा त्याच्यावरती छोटासा नॉर्मल खड्डा पडलेला दिसेल. ओके, बघा लक्षात घ्या, म्हणजे एकदम तुम्ही ट्रक भर टँकर भरून पाणी ओतलं तरी त्या दगडावर फरक पडणार नाही, परंतु तुम्ही एक एक थेंब पाण्याचा जो आहे तो वर्षभर त्या दगडावर जर पडत राहिला तर फरक नक्कीच पडतो. त्यामुळे तुम्ही एकदम अभ्यास कराल असं म्हणाल की परीक्षा आल्यानंतर मी त्या महिन्यामध्ये दोन महिन्या अगोदर खूप सारा अभ्यास करतो, तर त्याचा इतका इम्पॅक्ट पडणार नाही. परंतु तुम्ही जर दररोज थोडा थोडा अभ्यास जर करत असाल, आजपासून सुरुवात केली अभ्यासाला की बाबा मी रोज थोडा थोडा अभ्यास करेल, असं जर तुम्ही ठेवलं, असं टार्गेट ठरवलं, तर तुम्हाला बोर्डाची परीक्षा येईपर्यंत तुमचा खूप सारा अभ्यास झालेला असेल आणि तुम्हाला खूप चांगले पर्सेंटेज पडतील. तर ही गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला यावर्षी जर परीक्षेमध्ये चांगले मार्क जर मिळवायचे असतील तर अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. ओके, ही गोष्ट लक्षात घ्या, सुरुवातीला ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुसरा एक सुविचार पण तुम्ही ऐकला असेल की जर आपण शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं. आता युद्धाच्या काळात म्हणजे समजा एखादा राजा आहे, त्याचं युद्ध आहे पाच सहा महिन्यानंतर किंवा वर्षभरानंतर, तर त्याने आत्तापासूनच चांगली तयारी करणं गरजेचं आहे. आत्तापासून सैनिकांनाचा व्यायाम करून घेणं, सैनिकांची कसरत करून घेणं, वेगवेगळे डावपेच आखणं, या सगळ्या गोष्टी जर आत्तापासून केल्या तर ऐन युद्धाच्या टा कामामध्ये किंवा वेळेला त्याचा पराभव होणार नाही, त्याचं रक्त कमी सांडेल, कमी त्याचे सैनिक मारले जाऊ शकतात. ओके, म्हणजे युद्धाच्या काळामध्ये. परंतु जर त्याने आत्ता लक्ष दिलं नाही आणि डायरेक्ट युद्धाला गेला तर कदाचित त्याचा पराभव होईल आणि खूप सारे सैनिक मारले सुद्धा जाऊ शकतात. तसंच आपल्या बाबतीमध्ये होऊ शकतं. आपली बोर्डाची परीक्षा आहे वर्षभरानंतर, पण आत्ता जर आपण जास्त घाम गाळला, आत्ता जर आपल्याकडे वेळ भरपूर आहे आणि आत्ता जर आपण जास्त घाम गाळला, आत्ता अभ्यास जास्त केला तर आपल्याला नंतर ऐन परीक्षेच्या टायमाला खूप इझी जाऊ शकतं आणि जास्त टेन्शन येणार नाही, जास्त स्ट्रेस येणार नाही, आपल्याला जास्त मेहनत करावी लागणार नाही. ओके, त्यामुळं आत्तापासून अभ्यास करायला लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, शाळेमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल किंवा क्लासेसला असाल, काही ठिकाणी क्लासेसला जाल, तिथला वेळ, टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो आपल्यासाठी. तर तिथला जो वेळ आहे तो पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट तिथंच तुम आपलं मन असलं पाहिजे. आपण जर ज्यावेळेस शाळेतल्या शिक्षकांचं लेक्चर ऐकतो, बऱ्याचदा असं होतं की शाळेतल्या शिक्षकांचं लेक्चर ऐकत असताना, क्लासेसमधल्या शिक्षकांचं लेक्चर ऐकत असताना आपलं लक्ष कुठेतरी विचलित होत असतं, कुठेतरी आपण दुसरीकडे लक्ष देतो किंवा कधी कधी आपल्या मित्रांसोबत गप्पा मारतो, मैत्रिणींसोबत गप्पा मारतो किंवा वेगळंच काहीतरी करत असतो, इतिहासाचा लेक्चर चालू असतो, आपण गणिताचा अभ्यास करत असतो. तर या सगळ्या गोष्टी टाळा. आपलं जे लेक्चर चालू आहे त्याच्याकडे खूप काळजीपूर्वक लक्ष द्या मित्रांनो, कारण जितकं काळजीपूर्वक तुम्ही लक्ष द्याल, जितकं समजून घेण्याचा प्रयत्न कराल, तितका तुम्हाला घरी येऊन अभ्यास करायला कमी लागणार आहे. म्हणजे घरी आल्यानंतर खूप म्हणजे लक्षात राहतील सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे, पटकन लक्षात राहील. त्या धड्यावर आधारित प्रश्न जे आहेत त्यांची उत्तर तुमची पटकन लक्षात राहील. त्यामुळे तो खूप वेळ कमी लागणार तुम्हाला अभ्यासाला. म्हणजे ज्या प्रश्नाचं उत्तर पाठ करायला, समजून घ्यायला तुम्हाला जर का एक तास लागत असेल तो तुमचा पंधरा ते वीस मिनिटात पाठ होईल किंवा तो त्या प्रश्नाचं उत्तर लक्षात राहील किंवा ती गणितं तुमची पटकन समजू शकतात. म्हणजे तुमचा घरीसुद्धा वेळ वाचू शकतो. त्यामुळे शाळेमध्ये आपल्याला काय करायचं, जे काही लेक्चर्स आहेत ते नीट समजून घ्यायचे. आता मराठी असेल, इतिहास असेल, इंग्लिश असेल यांसारखे चॅप्टर्स आहेत, धडे आहेत किंवा कुठलाही विषय असेल तर आपल्याला काय करायचं, उद्या शाळेमध्ये शिक्षक जे शिकवणार आहे त्याचा अभ्यास किंवा त्याचा तो धडा जो आहे तो वाचून जायचा आज. म्हणजे उद्या मला समजा एखादा धडा शिकवणार असाल, पहिली जी कविता आहे टीनेजर्स पेअर किंवा दुसरा इंग्लिशचा धडा आहे एन्काउं एन्काउंटर ऑफ स्पेशल काइंड, तो शिकवणार असेल तर मी पहिला तो धडा आज मी वाचतो, माझ्या पद्धतीने तो मी वाचण्याचा प्रयत्न करणार, समजून घेण्याचा प्रयत्न करणार. मराठी असेल, इतिहास असेल, मी ते वाचणार. ते वाचल्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी जाल त्यावेळेस तुम्हाला तो धडा आणखी चांगल्या प्रकारे समजू शकतो, कारण तुम्ही ऑलरेडी वाचलाय. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी येऊन परत आपल्याला तो धडा नीट समजून घ्यायचा आहे, तो वाचायचा आहे, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे तो चॅप्टर, ती कन्सेप्ट जी आहे ती लक्षात राहील. ओके, ही एक गोष्ट तुम्हाला वर्षभरामध्ये लक्षात ठेवायची आहे. उद्या जे शिकवणार आहे त्याच्यावरती थोडासा म्हणजे एक नजर फिरवणं गरजेचं आहे. आणि शाळेत आज दिवसभरात जे शिकवलं शाळेत क्लासमध्ये त्याच्यावरती सुद्धा संध्याकाळी नजर मारणं किंवा आठवड्याच्या शेवटी एक नजर मारणं खूप गरजेचं आहे. ओके, आणखी महत्त्वाची गोष्ट, शाळेमध्ये वेळेचं व्यवस्थापन तर तुम्हाला प्रत्येक वेळेस करायचं आहे, अभ्यासाचं एक टाइमटेबल बनवायचं आहे, परंतु शाळेमध्ये कधी कधी बोनस वेळ आपल्याला मिळतो. म्हणजे काय, शाळेमध्ये कधी कधी आपल्याला एखादा रिकामा वेळ मिळतो, कधी कधी एखादा तास ऑफ असतो, तर त्या ऑफ पिरियडला आपल्याला काय करायचं आहे, शाळेतल्या शिक्षकांनी जो अभ्यास दिलेला असतो दिवसभरामध्ये, समजा पहिले तीन लेक्चर झाले आणि चौथा लेक्चर ऑफ आहे, तर पहिल्या तीन लेक्चरमध्ये शिक्षकांनी जो होमवर्क दिला आहे तर तो होमवर्क तुम्ही ऑफ पिरियडमध्ये तुम्ही पूर्ण करू शकता. शाळेचा अभ्यास असेल किंवा इतर काही अभ्यास असेल तो तुम्ही ऑफ पिरियडमध्ये पूर्ण करू शकता. म्हणजे ऑफ पिरियडमध्ये सुद्धा तुम्हाला खूप मोठी अपॉर्च्युनिटी असते की तिथं आपला जो अभ्यास आहे तो कव्हर करणं. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यानंतर आणखी महत्त्वाची गोष्ट, थोडंसं अक्षर सुधारण्याचा प्रयत्न करा. ज्याचं अक्षर खराब आहे तर त्यांनी या वर्षभरामध्ये अक्षर सुधारण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर लिखाणाचा स्पीड वाढवा, त्याचबरोबर प्रश्नपत्रिकांचा सरावसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. वाचन जरा जास्तीत जास्त करा, सराव जास्तीत जास्त करा. बाकी मी जास्त काय आज चर्चा करत नाही, परंतु येत्या काळामध्ये आपण अशा प्रकारच्या व्हिडिओ आपण नक्कीच तुमच्यासाठी बनवत जाऊ, महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करत जाऊ. ओके, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो मी इथंच थांबतो, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की दहावी गणित भाग एक आणि दोन वरती आपण काही व्हिडिओ बनवल्यात, मराठीमधून पण बनवल्यात, इंग्लिशमधून सुद्धा बनवल्यात. तर त्या दोन्हीच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर करतो. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही मराठी मीडियमला असाल तर मराठीमधून व्हिडिओ बघा, इंग्लिश मीडियमला असाल, सेमी इंग्लिश मीडियमला असाल तर त्या इंग्लिश आणि सेमी इंग्लिशमधून सुद्धा मी व्हिडिओ ऑलरेडी बनवल्यात, त्याच्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपवरती मी बोर्ड परीक्षेशी रिलेटेड वेगवेगळ्या अपडेट तुमच्यासोबत शेअर करत असतो, महत्त्वाच्या व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करत असतो, महत्त्वाच्या नोट्स तुमच्यासोबत शेअर करत असतो. त्यामुळे तो ग्रुप तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे वर्षभरासाठी. आणि आपला एक ॲपसुद्धा आहे, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीचा आपला एक ॲप आहे. त्या ॲपवरती आपण एक कोर्स बनवलेला आहे मॅथमॅटिक पार्ट वन आणि टूचा. तेवढा जरी तुम्ही अभ्यास केला तरी गणितामध्ये तुम्ही टॉप करू शकताय. ठीक आहे मित्रांनो, आताच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. बाय सर्वांना, धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.